जय शिवराय, जय शंभूराजे. खानाच्या तंबूत त्याच्यासह एकूण सहा जण मसलत करत होते. किल्लेदाराकडून आलेला निरोप खानाच्या अगदी जिव्हारी लागला होता. युद्ध तर अटळ होते, पण इतक्या दिवसात खानाला मराठ्यांच्या युद्धकलेची चांगलीच ओळख झाली होती आणि त्यामुळेच तो प्रत्येक गोष्ट सावधगिरीने करत होता. तसे पाहिले तर एका नजरेत भरणारा किल्ला घ्यायला कितीसा वेळ लागणार? त्यातून त्याच्या आजूबाजूला दऱ्याखोऱ्याही नाहीत. गडावर देखील काहीशी माणसे. शस्त्रसाठाही तिथे कितीसा असणार? आणि तरीही त्याचे मन काहीसे साशंक होते. म्हणूनच त्याने किल्ल्यावर चढाई करण्यापूर्वी आपल्या अधिकाऱ्यांशी मसलत करण्याचा निर्णय घेतला होता. प्रत्येकजण आपापले मत मांडत होता, पण एकमत होत नव्हते. शेवटी बऱ्याच वेळाने एक हजाराच्या फौजेनिशी हजारीने किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर हल्ला चढवावा आणि किल्ला ताब्यात घेऊन किल्लेदाराला कैद करून खानापुढे हजर करावे असे ठरले. खानालाही ही योजना पसंत पडली. एकतर त्याने दोन गोष्टी साध्य होणार होत्या. जे नुकसान होणार होते ते युद्धाच्या मानाने खूपच कमी असणार होते आणि दुसरे म्हणजे ज्या किल्लेदाराने आपला हुकूम मानण्यास नकार दिला त्याला कैद करून खानाचा अभिमान सुखवणार होता. सकाळ झाली तसे हजारीने आपले सैन्य गोळा केले. जवळपास अडीचशे घोडेस्वार आणि साडेसातशे पायदळ गडाच्या पायथ्याशी जमा झाले. प्रत्येकजण हा कसलेला योद्धा होता. आजपर्यंतच्या अनेक लढायांमध्ये त्यांनी आपले शौर्य गाजवले होते. राजपुतांना पाणी पाजून असलेली सेना या छोट्याशा गडावर चाल करून जाणार होती. समोरासमोर लढाई सुरू झाल्यावर जास्तीत जास्त दोन तीन घटकेतच गड काबीज करून किल्लेदाराला खानापुढे हजर करू अशी शेखी हजारी मिरवत होता. स्वराज्यातील इतर गडांच्या तुलनेत या गडाची चढाई म्हणजे अगदीच किरकोळ म्हणता येण्यासारखी होती. चढणीचा रस्ता जरी लहान होता तरी चढण अगदीच अंगावर येणारी नव्हती. इकडे किल्ल्यावर मात्र अगदी पूर्ण शांतता पसरली होती. ना कोणता आवाज येत होता, ना कोणती हालचाल दिसून येत होती. मुघल सैन्याचा प्रत्येक शिपाई वर पाहत गड चढत होता. किल्ल्यावरून काहीच आवाज होत नसल्यामुळे किल्लेदार आणि किल्ल्यावरील सैन्य पुरते घाबरले असून लढाई न करताच किल्ला आपल्या ताब्यात येणार याची जवळपास खात्रीच प्रत्येक सैनिकाला झाली होती. आणि याच आनंदात त्यांचा गड चढण्याचा वेग वाढला. सगळीकडे अल्लाहू अकबरच्या घोषणेबरोबरच धुळीचे लोट आसमंतात झाकोळून टाकत होते. मुघल सैन्याच्या तुकडीने जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त डोंगर चढला आणि एकाकी हर हर महादेवचा जयघोष आसमंतात घुमला. हा जयघोष इतका मोठा होता की एक हजार माणसाच्या अल्लाहू अकबरच्या घोषणा देखील त्यापुढे कमजोर वाटू लागल्या. एकाकी किल्ल्याच्या तटबंदीवर अनेक लोक दिसू लागले.
किल्लेदार घाबरून किल्ला आपल्या सुपूर्द करेल ही त्यांच्या मनातला विचार क्षणार्धात मावळला. काही वेळ होतो ना होतो तोच ढगांचा गडगडाट व्हावा तसा आवाज ऐकू येऊ लागला. सोबत वरून धुळीचे लोट पायथ्याच्या दिशेने झेपावू लागले. काय होते आहे हे लवकरच हजारीच्या लक्षात देखील आले नाही आणि जेव्हा त्याच्या लक्षात आले तेव्हा वेळ निघून गेली होती. अनेक मोठमोठ्या शिड्या त्याच्या रोखाने गडगडत येत होत्या. त्यांचाच गडगडाट आसमंतात भेटून राहिला होता. खानाच्या सैन्याला आता माघार घेणेही शक्य नव्हते. पुढे जावे तर वरून दगडधोंड्याचा पाऊस, मागे फिरावे तर जागेचा अभाव आणि सर्वात पहिला धोंडा सर्वात पुढे असलेल्या शिपायावर आदळला. पाच सहा जण तर त्याखालीच चिरडले गेले. त्यांच्या तोंडून आवाजही फुटू शकला नाही. तो धोंडा मात्र त्याच्या मार्गात येणाऱ्या जवळपास पंचवीस तीस सैनिकांना स्वर्गाचा रास्ता दाखवूनच थांबला. एकामागोमाग एक शिड्या वरून खाली झेपावत होत्या. एक धोंडा चुकवावा तर दुसरा धोंडा समोर येत होता. त्याला चुकवावे तर त्याच्या धक्क्याने कोसळणारा सैनिक अंगावर येत होता. खानाच्या सैन्यात आता मात्र हाहाकार माजला. अल्लाहू अकबरच्या घोषणेची जागा आता किंकाळ्याने घेतली होती. जो तो वाट फुटेल तिकडे पळत सुटला. त्यातही कित्येक जण फक्त तोल सावरता आला नाही म्हणूनही आपला जीव गमावून बसले. सैन्याच्या या तुकडीचे नेतृत्व ज्या हजारीकडे होते तो तर कधीचाच आडवा झाला होता. जिकडे पहावे तिकडे प्रेतांचा खच पडला होता. अगदी काही वेळातच खानाच्या हजार फौजेची पूर्ण वासलात लागली. आसमंत मुघल सैन्याच्या किंकाळ्याने आणि गडावरील मराठा सैन्याच्या शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या जयकाराने दणाणून गेला. खानाचे सैन्य मागे फिरले हे जेव्हा किल्लेदाराने पाहिले त्यावेळेस त्याने लगेच आपल्या लोकांना इशारा केला. त्याबरोबर गडावरून टाकण्यात येणाऱ्या दगडांचा पाऊस देखील पूर्णतः थांबविण्यात आला. गडावर एकच उत्साह संचारला होता. चढाईवर गेलेल्या सैन्याच्या तुकडीमधील अगदी बोटावर मोजता येतील इतकेच लोक सुखरूप परतले. जवळपास साडेतीनशे लोक कायमचे जायबंदी झाले. चार एकशे लोक प्राणास मुकले तर दोनशे लोक किरकोळ जखमी होऊन परत फिरले. अडीचशे घोडेस्वारामधील एकही व्यक्ती सुखरूप नव्हता. बरेच जण तर त्यांच्याच घोड्याच्या पायाखाली तुडवले गेले होते. जवळपास शंभर घोडे कायमचे जायबंदी झाले होते आणि उरलेल्या घोड्यांपैकी कित्येक वाट फुटेल तिकडे पळून गेले होते. खानासाठी हा सगळा मोठा धक्का होता. सगळ्यात जास्त संताप त्याला या गोष्टीचा होता की आपली शंभर लोकांची फौज जाऊनही किल्ल्यावरील एकाही माणसाला साधी जखमही करू शकली नव्हती.
किल्ल्यावरील लोकांचे मनोधैर्य चौपट वाढले होते, तर खानाच्या फौजेचे मनोधैर्य निम्म्याने कमी झाले होते. त्यातही पोटार्थी सैनिक आणि स्वराज्याच्या ध्येयाने लढणारे सैनिक यात फरक होताच की. शेवटी पूर्ण पंधरा दिवसांचा आराम करून नंतर परत नव्या जोमाने किल्ल्यावर आक्रमण करण्याचे खानाने ठरवले. पण या दिवसात किल्ल्याला दिलेला वेढा मात्र अजूनच सक्त करण्यात आला. इकडे गडावर मात्र आनंदी वातावरण होते. मुघल फौज कितीही संख्येत आली तरी आपण तिला तोलामोलाची टक्कर देऊ शकतो हे प्रत्येक व्यक्तीच्या मनावर पूर्ण ठसले होते. किल्लेदारही सगळ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत होता. त्याचबरोबर अगदी दिवस रात्र त्याचा किल्ल्यावर वावर होता. गेल्या पंधरा दिवसात खानाच्या फौजेने कोणत्याही प्रकारे आक्रमण केलेले नसले तरी त्याचा तळही हलला नव्हता. म्हणजेच आज ना उद्या परत आपल्यावर आक्रमण होणार हे किल्लेदाराला चांगलेच उमगले होते. खानाच्या तंबूत रोज खलबते होत होती. आक्रमणाच्या अनेक नवनवीन योजना समोर येत होत्या, पण त्यातील कोणतीच योजना खानाला भरवशाची वाटत नव्हती. आता तो चांगलाच सावध झाला होता. विचार करता करता त्याला एक योजना सुचली. एक हजाराची फौज एकाच बाजूने गेली आणि त्यामुळे त्यांना पराभव पत्करावा लागला. एकाच वेळी कमी लोकांसह जर किल्ल्याच्या सगळ्याच बाजूने चढाई सुरू केली तर नुकसानही कमी होईल आणि किल्ला काही वेळातच ताब्यात येईल. त्याचा विचार त्यालाच पसंत पडला. आपण आधीच हा विचार का केला नाही म्हणून तो स्वतःवरच चरफडला. काही वेळातच फौजेचे मुख्य सेनानायक त्याच्या तंबूत हजर झाले. त्याने आपली योजना सगळ्यांना बोलावून दाखवली. परिस्थितीचा विचार करता सगळ्यात योग्य अशी ती योजना होती. फौज विखुरलेली असल्यामुळे आता वरून गडगडत येणारे दगड चुकवणे त्याच्या सैनिकांना सोपे जाणार होते. नुकसानही अगदीच कमी होणार होते. खान चांगलाच खुश झाला. पाहिजे तितकी सावधगिरी न बाळगल्यामुळे आपली एक हजाराची फौज कमी झाली याची त्याच्या मनात असलेली खंत आता कुठल्या कुठे पळाली.